राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटाने पक्षाच्या जिल्हाध्यक्षांसाठी ऐंशी गाड्यांचं बुकिंग केलं. यावरून सामाजिक कार्यकर्त्या anjali dmaniya यांनी ajit pawar यांच्यावर टीका केली. अजित पवारांकडे ऐंशी गाड्यांसाठी पंधरा सोळा कोटी आले कुठून, असा प्रश्न त्यांनी केला. anjali dmaniya चाळीस स्कॉर्पिओ आणि चाळीस बॅलेरो अशा ऐंशी गाड्या भेट म्हणून त्यांनी दिलेल्या आहेत, परंतु या गाड्या आल्या कुठून, त्यासाठी इतके पैसे आले कुठून? एका महिंद्रा स्कॉर्पिओची किंमत चोवीस लाख पन्नास हजार रुपयांच्या आसपास आहे, तर बॅलेरोची किंमत तेरा लाख रुपये इतकी आहे. म्हणजेच याकडे ऐंशी गाड्यांसाठी पंधरा ते सोळा कोटी खर्च केले आहेत. हे पंधरा सोळा कोटी रुपये आणले कुठून, कोणी दिले? ajit pawar यांनी स्वतः दिले की त्यांच्या पक्षाने दिले? मला या गोष्टीची गंमत वाटते की या सगळ्या गोष्टी ईडी, सक्त वसुली संचालनालय, ए एसीबी, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग आणि निवडणूक आयोगाला दिसत नाहीत का, असा प्रश्न त्यांनी केला. जो गट पक्ष म्हणून अजून घोषित झालेला नाही त्या पक्षाने इतक्या अफाट गाड्या कुठून खरेदी केल्या, त्यासाठी पैसे कुठून आले, कोणी देणग्या दिल्या? आता ईडी, एसीबी आणि एसीने डोळे मिटून घेतले आहेत का? हे सगळं सिंचन घोटाळ्यातले पैसे आहेत की ajit पवारांनी काबाडकष्ट करून मिळवलेले पैसे आहेत? कुठून येतात एवढ्या गाड्या? सामान्य माणसाला एक गाडी घेणं परवडत नाही, असंही anjali dmaniya यांनी म्हटलेलं आहे.